सध्या गणपती बाप्पाचे घरोघरी उत्साहात आगमन झालं आहे. मात्र आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे गौरींच्या आगमनाची. त्यामुळे आता घरोघरी गौरींच्या स्वागतासाठी वेगवेगळ्या फराळांच्या तयारीपासून ते दारातील रांगोळीपर्यंत तयारी झाली आहे. यंदाच्या वर्षी उद्या म्हणजेच दहा सप्टेंबर रोजी घरोघरी गौराईचे आगमन होणार आहे. ज्येष्ठ गौरी आवाहन हा महाराष्ट्रातील अनेक उत्सवांपैकीच एक महत्त्वाचा सण मानला जातो. गौरी म्हणजेच माता पार्वतीचा हा सण आहे. हा सण गणेशोत्सवादरम्यान उत्साहात साजरा केला जातो. या सणाची सुरुवात ज्येष्ठा गौरी आवाहनानेच होते आणि त्यानंतर गौरी पूजन आणि गौरी विसर्जनाने समाप्ती होते. हा सण तीन दिवस साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी गौरीचे आवाहन केले जाईल, तर बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल. तसेच गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचे विसर्जन करण्यात येणार आहे. तर दहा सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. तसेच या दिवशी दुपारी तीन ते दुपारी चार वाजून तीस मिनिटांपर्यंत राहू काळ असणार आहे. गौरींचे आगमन हे नक्षत्रानुसार होत असते. अनुराधा नक्षत्रामध्ये गौरींचे आगमन होते आणि मूळ नक्षत्रात त्यांचे विसर्जन केले जाते. नऊ सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटांपासून अनुराधा नक्षत्र प्रारंभ होईल. तर दहा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजून तीन मिनिटांपर्यंत असेल अनुराधा नक्षत्र समाप्ती होईल. तर आता आपण जाणून घेऊयात ज्येष्ठ गौरी आवाहनाचे महत्त्व काय आहे. तर या दिवशी माता गौरी म्हणजेच माता पार्वती आणि गणेशाची अगदी मनोभावे पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या दोन दिवसांनी माता पार्वती कैलास पर्वतावरून धर्तीवर अवतरित झाली होती असे कित्येक वर्षांपासून मानले जाते. त्यामुळे गणपती बाप्पाप्रमाणेच गौरींचे देखील उत्साहात स्वागत होते. यावेळी फुलांनी आणि कलाकुसरीच्या वस्तूंनी वेगवेगळी सजावट केली जाते. तसेच बाजारात सुंदर आणि सुबक असे गौरीचे मुखवटे मिळतात. यामध्ये शाडू, पितळे, कापडी, फायबरचे असे काही प्रकारचे मुखवटे पाहायला मिळतात. काही जण केवळ मुखवट्यांची पूजा करतात, तर काही जणांकडे उभ्या गौरी देखील असतात. याशिवाय कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी देखील पाहायला मिळते. तसेच प्रत्येक कुटुंबात आपापल्या पद्धतीनुसार गौरी बसवल्या जातात. मनोभावे गौरींची स्थापना करून त्यांचे पूजन केले जाते. याशिवाय महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असे देखील म्हटले जाते. तर आता आपण गौरी आवाहन नेमके काय आहे हे जाणून घेऊयात. तर गौरींचे आगमन हे नक्षत्रानुसार होते. अनुराधा नक्षत्रामध्ये गौरींचे आगमन होते आणि मूळ नक्षत्रात त्यांचे विसर्जन केले जात असते. पहिल्या दिवशी तुळशीपासून पावला पावलांनी डोक्यावरून गौरींना थाटामाटात घरात आणले जाते. यावेळी गौरी आली सोन्याच्या पावली, गौरी आली चांदीच्या पावली, गौरी आली गाई वासराच्या पावली, गौरी आली पुत्र पौत्रांच्या पावली असे म्हणत गौरींचे माहेरवाशिणीसारखे आनंदात स्वागत केले जाते. तसेच त्यांना नवीन साड्या आणि दागदागिने घालून देखील सजवले जाते. तसेच पहिल्या दिवशी गौरीला भाकरी भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर गौरी पूजन केले जाते. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचे पूजन केले जाते आणि गोडधोडाचे जेवण केले जाते. यामध्ये सोळा भाज्या, पाच कोशिंबिरी, पुरणाचा स्वयंपाक असे पंचपक्वान्न देखील केले जातात.
या दिवशी सबांना आणि ब्राह्मणांना जेवायला देखील बोलावले जाते. तसेच गौरींना लाडू, चिवडा, करंजा असे फराळाचे पदार्थ, मिठाई, फळे यांचाही नैवेद्य दाखवला जातो. तसेच गौरीला विविध प्रकारची फुले वाहिली जातात. तसेच सायंकाळी विवाहित स्त्रियांना हळदी कुंकवासाठी बोलावले जाते. तसेच कुटुंबातील सदस्य, नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना गौरीच्या दर्शनासाठी घरी देखील बोलावले जाते. यानंतर ओवसा असतो. अनेक ठिकाणी गौरी पूजनाच्या दिवशी ओवसा भरण्याची पद्धत असते. ओवसा म्हणजे गौरीला ओवाळणे किंवा ओवसणे, ज्याला काही ठिकाणी ववसा असेही म्हटले जाते. या परंपरेद्वारे घरातील सुनेला मानसन्मान दिला जातो. त्यांना त्यांच्या आवडीच्या भेटवस्तू अथवा पैसे देखील दिले जातात. यानंतर गौरी विसर्जन असते. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन केले जाते. काही जणांकडे गौरीसह गणरायाचे विसर्जन केले जाते. तर तुमच्याही घरी गौरींचे आगमन होणार असेल तर अगदी आनंदात हा सण साजरा करा. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी spreaditला सबस्क्राईब करा.